नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियान अंतर्गत वसई विरार शहर महानगरपालिका आणि वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एक लाख बांबू रोपांचं वितरण या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित वसईचे अतिशय विनम्र आमदार श्री राजनजी नाईक, आपल्या वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त श्री मनोजजी सूर्यवंशी, मुख्य वन संरक्षक सामाजिक वनीकरण विभाग ठाणे श्रीमती के प्रदीपा, आपल्या डहाणू विभागाचे उपवन संरक्षक म्हणजे डी एफ ओ श्री दिवाकरजी निरंजन, अतिरिक्त आयुक्त संजयजी हेरवाडे, समाजसेवक सुनील शिंदे, समाजसेवक संजय पाटील, समाजसेवक गोविंदा गुंजालकर, समाजसेवक अमित वैती, समाजसेवक दीपक पाटील, समाजसेवक जे पी सिंह, उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते आणि ज्यांच्या माध्यमातून या बांबूची लागवड केली जाणार आहे असे जे सदस्य आहेत, ज्यांना वन विभागाचे पट्टे वन विभागाने वितरण केलेले आहेत, परंतु त्या पट्ट्यांवर काहीच लागवड केली नव्हती. काही काही गोष्टींकरता वेळ यावी लागते. आज देश ज्या संकटाला सामोरे गेलेला आहे, मी माझ्या वयाच्या दहाव्या वर्षी राजन दहा दिवस सूर्याचं दर्शन नाही असे दिवस बघितलेले आहेत, परंतु अशा प्रकारची ढगफुटी आम्ही कधी बघितलेली नाही. आता ढगफुटीला शास्त्रीय कारण आहे की ज्याला ऋषी मुनींचा एकूण वावर होता, देवविचाराचे लोक होते, त्यावेळेला आपल्या जीवनाची वाटचाल करताना निसर्गाचं भान सुद्धा त्या लोकांनी ठेवलेलं होतं. म्हणून ही भूतल म्हणजे पृथ्वी ही आपल्याला पूरक असलेल्या गोष्टीचा वातावरण निर्माण करत होती. प्रामुख्यानं पाश्चिमात्य देश त्यांनी आपल्या ज्याला ग्रीडिंग म्हणजे ज्याला हावरेपणाच्या भावनेतून या पृथ्वीच्या अंतरंगामध्ये असलेल्या सगळ्या गोष्टींचा अतिशय निर्दयपणे वापर केला. त्याच्यामध्ये कोळशावर वीज निर्मिती हा सगळ्यात मोठा आहे. डिझेलच्या गाड्या, पेट्रोलच्या गाड्या, विविध प्रकारचे केमिकल कारखाने आणि पर-, परिणामी दक्षिण ध्रुवावर आणि उत्तर ध्रुवावर असलेलं बर्फाचं जे एकूण साठा टप्प्याटप्प्याने तो वितळू लागला, the melting of the ice. आणि मग एकेकाली अमेरिकेचे उपाध्यक्ष असलेले अल गोर यांनी दोन हजार बाराच्या सुमारास ग्लोबल वॉर्मिंगची सूचना दिली आणि त्याने असं म्हटलं की जगाच्या पाठीवर उष्णता वाढीच लागलेली आहे. आणि एक गोष्ट खरी आहे, मी साधारण एक दीड दोन महिन्यापूर्वी दुबईला गेलो होतो. सकाळी न नऊ वाजता पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर, किती? पंचेचाळीस डिग्री. भविष्यकाळामध्ये कोविडच्या सारखे रोगाने माणसं मरतील जर का त्या ठिकाणी स्वतःची काळजी घेण्याबरोबर दुसऱ्यांच्या जीवनाचा विचार केला नाही तर. परंतु भविष्यकाळामध्ये उष्माघातानं हजारोने लाखोने करोडो लोकांचा मृत्यू ओढावेल अशा प्रकारची ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. पूर्वी एक हजार चौरस किलोमीटरवर जो पाऊस पडायचा तो आता शंभर चौरस किलोमीटरवर पडतो. म्हणजे पूर्वीच्या काळी स्कॅटर्ड व्हायचे ढग आता ढग वरती निर्माण होतात आणि असेच्या अशा खाली येतात. आता दोन दिवसापूर्वी आपल्या सुदैवानं ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये ती वस्तुस्थिती परिस्थिती आली नाही, पण नगर जिल्हा, पलीकडे उस्मानाबाद अशा ठिकाणी की लोकांना गावच्या गाव घेरले गेले आणि गावातून रेस्क्यू म्हणजे त्यांची बचाव करण्याकरता एन डी आर एफ ची विमानं वापरायला लागली, बोटी वापरायला लागल्या. आणि अशा परिस्थितीला कारणीभूत कोण आहेत? आपणच आहोत. या सर्व गोष्टीला उपाय म्हणजे आता तुम्ही सांगाल की आता उपाय शोधला ते, हो खरं आहे, उशीर झाला, परंतु कुठं ना कुठे ती सुरुवात करायला पाहिजे. महाराष्ट्र सरकारनं ठरवलेल्या वन विभागाची जबाबदारी माझ्याकडे. दोनशे पन्नास कोटी झाडं या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी लागवड करायची आहे. दोनशे पन्नास कोटीतला इष्टांक या वर्षीचा दहा कोटीचा आहे आणि जवळजवळ आपण तो पूर्ण करत आलेला. यामध्ये पालघर जिल्ह्याला एक कोटीचा इष्टांक दिलेला. आता ज्यावेळेस हे दोनशे पन्नास कोटी झाडं लावायची म्हणजे रोपं आणायची कुठून? फॉरेस्टच्या नर्सऱ्या, कृषी विभागाच्या नर्सऱ्या, विद्यापीठाच्या नर्सऱ्या यामधला एकूण रोपांची संख्या तरी सुद्धा दोनशे पन्नास कोटी झाडं या पाच वर्षात होऊ शकत नाहीत. खाजगी नर्सऱ्या इन्क्लूड केल्या तरी सुद्धा होऊ शकत नाही. मग मी टिश्यू कल्चरच्या माध्यमातून रोपं तयार करण्याकरता कोकण विभागामध्ये एक टिश्यू कल्चरची लॅब, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक, मराठवाड्यामध्ये एक, विदर्भामध्ये एक आणि खानदेशामध्ये पन्नास पन्नास कोटी रुपयाच्या पाच लॅब तयार करून साधारण या आठ नऊ महिन्यामध्ये ती रोपं तयार करून एक दीड वर्ष त्याला हार्डनिंग करा. हार्डनिंग म्हणजे रोपं कोवळी असतील त्या रोपांना नर्सरीमध्ये ठेवून त्याची जोपासना करून शेवटच्या दीड वर्षामध्ये त्या ठिकाणी दोनशे चाळीस कोटी झाडं लावण्याचं इष्टांक ठेवलेला आहे. नुसता महाराष्ट्राने लावून जमणार आहे का? नाही. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक पेड माँ के नाम म्हणजे आपल्या आईच्या नावाने एक झाड लावा असं आवाहन केले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना. तशाच प्रकारच्या आपल्या देशाच्या गणा म्हणजे कानाकोपऱ्यामध्ये झाडं लागली जातील. नुसते आपल्या देशात न एशियातल्या सर्व देशामध्ये, मिडल ईस्टमध्ये म्हणजे मध्य जो जो भाग आहे म्हणजे दुबई वगैरे, कतार वगैरे, नंतर त्याच्याकडे युरोप, नंतर अमेरिका, कॅनडा, म्हणजे जगाच्या पाठीवर असा एकही प्रदेश राहता कामा नये की ज्या ठिकाणी झाडं लावली नाहीत. आता मी मनपूर्वक कुठल्याही गोष्टीची काम करतो आणि तर मगाशी राजन बोलला की मी टाइम इन टाइम, मगाशी मी ॲडव्हान्समध्ये आलो ना, मंत्री कधी टाइममध्ये येतात का? सवय आहे का तुम्हाला का मंत्री टाइममध्ये? मला इन टाइम जाणं आणि लोकांना आनंद देणं मला आवडतं. मी ठरवलेलं आहे की डोंगराचे सगळे परिसर हिरवागार, आता हायवे म्हणजे आता हा गुजरात हायवे, या हायवेला झाडं लावण्याची जबाबदारी सुद्धा आमच्याच खात्याकडे माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली, जबाबदारीने दिली. समृद्धी महामार्ग, पुणे मुंबई हायवे, गोवा हायवे या ठिकाणी झाडं लावण्याची जबाबदारी फॉरेस्टकडे दिलेली आहे. आता डोंगरावर हिरवगार झाडांची साज तयार केला जाईल, परंतु हायवेला सप्तरंगाची झाडं लावायचा माझा विचार. सप्तरंग म्हणजे तुमच्या नजरेला अशा प्रकारचं वातावरण वाटेल की त्या ठिकाणी आपण कुठेतरी अशा गार्डनमध्ये आलेलो आहोत.
भविष्यकालामध्ये नुसतं सप्तरंग नाही तर सुगंधाची झाड, सुरंगीचं सुरंगीचा गजरा तुमच्या कोकणाचा कोण आहे का? तुमच्यापैकी कोण आहे? कोणीच नाही. तुम्ही आहेत कोकणातले. सुरंगीचा गजरा बघितला ना? एक झाड लावलं तर शंभर एकर मध्ये त्या फुलांचा सुगंध दरवळत असतो. सुरंगी, बकुली, प्राजक्ता, सोनचाफा, रुद्राक्ष. कोणी म्हणतं की रुद्राक्ष काय नेपाळमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये नाही, रुद्राक्ष आपल्या या प्रदेशात सुद्धा उगवतो. मी माझ्या शेतावर एका माझ्या वाढदिवसाला एका माझ्या मित्रांनी मला रुद्राक्षाचं रोप दिलं, ते लावलं. चार महिन्यापूर्वी मी गेलो, त्याला अतिशय उत्कृष्ट फुलं लागली होती आणि चार बाय चार आणि साडेचार फूट उंचीच्या पाचशे सहाशे रुद्राक्षाची फळं लागलेली आहेत. राजन, रुद्राक्षाचे युट्यूबवर जा, मिनी कमीत कमी किंमत बाराशे रुपये एका एका फळाची आणि मॅक्झिमम पंधरा हजार रुपये किंमत आहे. म्हणजे रुद्राक्षाचे सुद्धा सुगंध. फॉरेस्टने मध मधाची ब्रँडिंग केली एम डी सी एमनी. आता लवकरच फॉरेस्टच्या मार्फत चंदनाच्या माध्यमातून निर्माण झालेलं साबण तयार होईल. चंदनाची पावडर, चंदनाचं तेल, चंदनाची क्रीम, म्हणजे फॉरेस्ट सर्वार्थाने त्या ठिकाणी प्रगतीवर राहील. आणि हे करताना सर्वसामान्य माणसाला सहभागी करून घेईल. आता ही एक आता जे वनपट्टे दिलेत या लोकांनी फक्त त्या नावावर वनपट्टे झाले होते, पण काही लावलं नव्हतं. आता हे बांबू लागतील ना, या बांबूच्या माध्यमातून यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये आर्थिक सामर्थ्य निर्माण होईल. आणि ते सामर्थ्य निर्माण होण्याकरता येत्या पाच वर्षामध्ये, मी तर आता दहा महिने गेले राजन, आता पन्नास महिने राहिले शिल्लक. पन्नास महिन्यामध्ये या महाराष्ट्राच्या वन विभागात अशी क्रांती करू की भविष्यकाळात येणारे शंभर वर्ष जनता वन खात्याला आठवण करेल. गणेश नाईक काय काम करेल पण वन खात्याला आठवण करेल. अशा प्रकारच्या निश्चितपणे उद्दिष्ट ठेवलेले आहेत आणि ते ध्येय पूर्ण करण्याचा विचार आहे. सुदैवानं आजच्या क्षणाला पालघर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी अतिशय आपल्या कर्तव्याशी बांधिलकी ठेवून वागणार आहेत. इथले खासदार, इथले आमदार कोणी डिस्टर्ब करणारे नाहीत, टू the point बोलणारे, चालणारे. कसल्याही प्रकारचा अहंकार त्यांच्यामध्ये नाही, कुठे कसल्या प्रकारचा स्वार्थ नाही. दुसऱ्याचा सन्मान करणारी माणसंच सन्मानाला पात्र होतात, दुसऱ्याला अपमानित करणारी माणसं कधीही सन्मानाला पात्र होत नाहीत.
पूर्वीची प्रशासन यंत्रणा वाईट होती असं मी म्हणणार नाही, परंतु आताची प्रशासन यंत्रणा याला अति ज्याला म्हणजे उत्तम, सर्वोत्तम अशा प्रकारची यंत्रणा पालघर जिल्ह्याला मिळाली. आपले सूर्यवंशी साहेब काय, आपल्या कलेक्टर मॅडम काय, जिल्हा परिषद सी ई ओ काय, इथले तुमचे joint C P R Datta Shinde हा, हा फार अर्ली स्टेजपासून माझ्या जीवनशैलीमध्ये त्यांनी काम केले. आणि तिकडचे मन-, मनोज म्हणजे रा-, रानडे काय ऐकलं, अतिशय चांगले अधिकारी आहेत आणि वातावरण जनता सुद्धा चांगली आहे. या जनतेला समजून घेऊन त्या ठिकाणी पुढे काम करण्याची फक्त इच्छा जी होती ती आता आज मी चार पाच वेळा सूर्यवंशी साहेबांचं माझं बोलणं झालं. या वसई विरारमध्ये ज्या ज्या ठिकाणी फॉरेस्टच्या जागा आहेत त्या फॉरेस्टच्या जागेवर अतिशय वन उद्यान वृक्षांचं तर हे तर मगाशी त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं, किंबहुना तिथे बेट आहे, त्या बेटावर सुद्धा त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट काम करायचं, तो पा-, आपल्या महापालिकेच्या बाहेर आहे. एकूण गोगटे सॉल्टची जी एक हजार एकर जागा, त्या एक हजार एकर जागेचं विनियोग चांगला करावं अशा प्रकारची मी इच्छा व्यक्त केल्यानंतर टंडन नावाच्या कन्सल्टंटला सूर्यवंशी साहेबांनी कामाला लावलं. महानगरपालिकेचा त्या ठिकाणी साठवण तलाव, ज्याला आपण होल्डिंग पॉन्ड म्हणतो, त्याचबरोबर महानगरपालिकेचा स्टेडियम तयार होईल. महानगरपालिकेच्या अनुषंगानं ज्या ज्या गोष्टी एखाद्या शहराला पाहिजेत त्या सगळ्याची जडण होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजन, जबाबदारी पुढची तुझी. मी सूर्यवंशी साहेबांना त्यांनी सुरुवात केलेली आहे की या शहरामध्ये कुठल्या धर्माची लोक किती राहतात, हिंदू किती, मुसलमान, ख्रिश्चन, जैन, शीख, पारसी, त्याच्यानंतर मराठी, विविध स्टेटचे लोक किती राहतात, किती जातीचे लोक राहतात, त्या प्रत्येक घटकाला आपल्या जातीसहित भाषेसहित त्या ठिकाणी आनंद व्यक्त करण्याकरता भूखंड मिळावा. आणि ते संपूर्ण यंत्रणा केल्यानंतर मी बावनकुळे साहेबांना बोललोच, बावनकुळे साहेबांच्याकडे त्या, कारण ती गोगटे सॉल्टची जागा दोन हजार चौदा पर्यंत ती त्यांच्या ताब्यात होती, तर त्यांचा करार संपलेला आहे. आणि वसईचे लोक आत्ताची जी एकूण राजकीय आणि सामाजिक आणि प्रशासकीय जी यंत्रणा आहे या यंत्रणेला सुद्धा आयुष्यभर आठवण करेल अशा प्रकारचं कार्य करण्याची आमची सगळ्यांची इच्छा आहे. मी फक्त कॅप्टन आहे, कॅप्टन कधी कधी झिरो जातो, ब-, बरोबर आहे ना?
ओके. तर एकूणच सगळ्यांच्या सहकार्यातून आपण अशा प्रकारचं कार्य करायचं. अहंकाराचा वारू आणि वारा, अहंकाराचा घोडा सुद्धा आणि अहंकाराचा आलात मनात आलेली गोष्ट ही माणसाच्या नाशाला कारणीभूत. तो पैसे असतील तुमच्या, पैशाचा अहंकार, खुर्चीचा अहंकार, असलेल्या शारीरिक बलाचा अहंकार, ज्ञानाचा अहंकार, हा अहंकार माणसाला मातीत गाडतो. सुदैवाने आज फॉरेस्टमध्ये सुद्धा एक वन खात्यामध्ये अशी सुंदर टीम आहे. म्हणजे मी आहे, आमचे ए सी एस म्हैसकर आहेत, पी सी सी एफ सुमिता विश्वास आणि एकूण एक सगळे अधिकारी गणेश नाईकची जी इच्छा पूर्ण करण्याच्यासाठी आपल्या सर्व तन मन धनाने त्या ठिकाणी उतरलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की भविष्य काळामध्ये पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी यशस्वी होईनच, वन खात्याचा मंत्री सुद्धा यशस्वी होईल आणि राज्याचा मंत्री म्हणून सुद्धा यशस्वी होईल असा विश्वास व्यक्त करतो आणि भविष्य काळामध्ये पुन्हा पुन्हा आपल्याशी भेटण्याची मनात इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाईक साहेब.